Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विसरवाडी गावानजीक सरपणी नदीच्या मार्गावरील मोठ्या पुलाच्या शेजारी असलेला छोटा व जुना परशी पूल असल्याने पूल पाण्याखाली गेल्याने वाहन चालकाला पाण्याचा प्रवाह व परशी पुलावरील खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे त्या पाण्यात कार मार्गस्थ करण्याचा प्रयत्नात पाण्यात वाहून जाताना कार थोडक्यात बचावली. तर पुलावरील पाण्यात कार अर्धी बुडाली. त्यातून दोन प्रवाशांना आपली कार सोडून आपला जीव वाचवलाय. महामार्गावर दिशादर्शक फलक यांच्या अभावामुळे रात्री अपरात्री अपघात घडत आहेत. त्यासाठी संबंधित महामार्ग प्राधिकरण विभाग व ठेकेदार कंपनीने गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. सदर प्रकार रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास घडला. या कारमध्ये प्रद्युम्न बाळू चव्हाण व सुमित भोसले राहणार छडवेल कोरडे दोन प्रवासी बसले होते. स्थानिकांच्या मदतीनं त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. पाण्यामध्ये अडकलेली कार क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी बघ्यांनी मोठी गर्दी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
इथे कसं काय आले या रस्त्यावर?
अ, आम्ही नवापूरला गेलो होतो. नवापूरहून आम्ही व- परत येत होतो, तर अ, आम्ही नंदुरबारचा म- रस्ता मागेच विसरलो हायवेला. त्यानंतर आम्ही विचार केला की आम्ही प- परत फिरून अ, त्या साईडला निघू, पण अ, जाताना आम्हाला लहान फरशी पूल भेटला. त्या फरशी पुलाची कंडिशन आम्हाला नव्हती माहिती. थोडंसं पाणी वाहत होतं. आम्हाला थोडंसंच पाणी वाटलं वाटलं त्या त्यामुळे आम्ही मध्ये गाडी टाकली, तर आमची गाडी मध्येच अटकली. त्याच्यात पाणी पण शिरलं. आम्ही दोन जण होतो. त्यानंतर अ, म्हणजे आम्ही एक भयंकर घाबरलो. त्यानंतर अ, जेमतेम दा गाडीचं दार ओपन केलं. त्यानंतर एकमेकांचा हात पकडून आम्ही जेमतेम बाहेर आलो.
तुम्हाला पाण्याचा अंदाज आला नाही का?
आम्हाला बिलकुल अंदाज नव्हता. आम्हाला वाटलं रस्ता बरोबर असेल. अ, आम्हाला ये- फिरताना येताना अ, एकदमच अ, रस्ता मोकळा वाटला.
हम्म.
अ, पुढं पूल हो- असला हो, म्हणजे मोकळाच रस्ता होता. तर अ, आम्हाला दिशादर्शक असं काहीच बोर्ड दिसलं नाही. त्यामुळे आम्ही एकदमच मध्ये गाडी टाकली, पण अ, टाकताबरोबरच आमची गाडीमध्ये अटकली. तर मी एकच सांगतो की अ, रात्रीच्या वेळेस कोणाला काही दिसत नाही, त्यामुळं अ, अशी व्यवस्था करावी की जेणेकरून तिथं कुठलं बोर्ड तरी लावावं की इथं कंस्ट्रक्शनचं काम आहे किंवा पूल खराब आहे.
वाहन हो.
त्यामुळे जेणेकरून मग माणसं ते ते पाहतील आणि परत त्या रस्त्याने जाणार नाही आणि असं काही दुर्घटना होणार नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.